टनटडा. आ.
नमस्कार, बाबा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सिंदखेड राजा मतदारसंघात सध्या चर्चेचा विषय आहे मनोज देवानंद कायंदे. जर ते निवडणूक जिंकले तर त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळणार आहे. पण यामागे नेमकं काय चाललं आहे आणि त्यांचं आव्हान किती मोठं आहे हे आज आपण सविस्तर पाहणार आहोत. सिंदखेड राजा मतदारसंघ हा महाराष्ट्राच्या राजकारणात अतिशय प्रतिष्ठेचा मानला जातो. इथे दोन दिग्गज नेते डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि शिवसेनेचे शशिकांत खेडेकर हे या निवडणुकीत आमने सामने आहेत. पण या दोन नेत्यांमध्ये तिसरं नाव गाजतंय ते म्हणजे मनोज देवानंद कायंदे यांचं. मनोज कायंदे यांनी आपल्या साध्या आणि विनम्र स्वभावाने मतदारांची मनं जिंकली आहेत. भाजप आणि मित्र पक्षांच्या पाठिंब्यामुळे त्यांच्या ताकदीत कमालीची वाढ झाली आहे. स्थानिक पातळीवरील त्यांच्या लोकप्रियतेला डॉक्टर शिंगणे आणि खेडेकर यांच्यासारख्या मातब्बर नेत्याशी टक्कर द्यावी लागते. सूत्राच्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ठरवलं आहे की जर मनोज कायंदे निवडून आले तर त्यांना थेट कॅबिनेट मंत्रिपद दिलं जाईल. यामागचं कारण आहे सिंदखेड राजाची राजकीय महत्त्वाची भूमिका. पण हे तेव्हा शक्य होईल जेव्हा भाजप आणि मित्रपक्ष सरकार स्थापन करतील. दुसऱ्या बाजूला डॉक्टर शिंगणे आणि खेडेकर यांनी आपापल्या गडावर मजबूत पकड ठेवली आहे. ते म्हणतात सिंदखेड राजा हा नेहमीच त्यांचा बालेकिल्ला राहिला आहे आणि मनोज कायंदे हे तिथे फारसे कमाल करू शकणार नाहीत. त्यामुळे इथली निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार आहे. सिंदखेड राजा मतदारसंघातील मतदारांचा कौल काय असेल यावर या निवडणुकीचं भविष्य ठरेल. काहींना वाटतं की मनोज कायंदे यांची नवीन उमेदवारी ताजी हवा घेऊन येईल, तर काहींना वाटतंय की जुन्या नेत्यांनीच सिंदखेडचा विकास केला आहे. जर भाजप आणि मित्रपक्ष सरकार स्थापन करण्यात यशस्वी झाले तर मनोज कायंदे यांचं मंत्रिपद जवळपास निश्चित आहे. अजित पवार यांनी यावर आतल्या गोटात चर्चा सुरू केली असल्याचं समजतं. मात्र हे समीकरण लोकांच्या मतदानावर अवलंबून आहे. सिंदखेड राजाची ही लढत कुठल्या वळणावर जाईल? मनोज कायंदे यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळेल का, की डॉक्टर शिंगणे आणि खेडेकर पुन्हा आपला दबदबा कायम ठेवतील? आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.